लाच लुचपत प्रतिबंधक विभाग म्हणजे 1-2 लाख पगार असून गोरगरीब शेतकऱ्याचा कार्यक्रम कसा ठोकायचा, त्याच्यानंतर भावनिक भाषणं करून शेतकऱ्यांना कसं लुटायचं. अरे त्याचं अख्खं आयुष्य जातं शेतामध्ये, स्वतःच्या शरीरातला घाम गाळून त्या पिकाला देखील हमीभाव भेटत नाही, तो निसर्ग देखील त्याच्यावर कोपतो, त्याच्यानंतर देवही त्याला साथ देत नाही, त्याचं कष्टही त्याला साथ देत नाही. आपल्या घरासमोर 5-10 हजार रुपये किंवा आपल्या घरामध्ये एखाद्या क्वाटवर एखाद्या ठिकाणी 5-10 हजार रुपये आपण उघडे ठेवत नाहीत. तो लाखो करोडोची प्रॉपर्टी त्या आभाळाच्या भरोश्यावर ठेवतो, तो निसर्ग त्याला साथ देत नाही. आणि त्याच्यातून राज्यघटनेमध्ये भाग क्रमांक 4 मध्ये की बाबा राज्यातील लोकांची बेरोजगारी हटवणे, राज्यातील युवकांच्या हाताला काम देणे, राज्यातील लोकांचं राहणीमानाचा दर्जा उंचवणे, हे करून देखील केवळ सरकार नाही तर प्रशासनात बसलेले बकासूर देखील माझ्या मायबाप शेतकऱ्याला लुटायला तयार आहेत. मग याच्यासाठी निर्माण केलेलं हे जे काही भ्रष्टाचार निर्मूलन आयोग आहे, ह्या आयोगानं जो काही अहवाल सादर केला त्या अहवालामध्ये आपण प्रत्येक क्षेत्रात टॉप असतो. आणि म्हणून मला गर्व आहे मी महाराष्ट्राचा, यावर्षी महाराष्ट्र देखील पुन्हा भ्रष्टाचारात सलग तिसऱ्यांदा पहिल्या क्रमांकावर. पुणे तिथे काय होणे, महाराष्ट्रात पुणे पहिल्या क्रमांकावर, देशात पुणे 28व्या क्रमांकावर. कुठं कशात? गोरगरिबाचे पैसे पगार सोडून अतिरिक्त मार्गाने कमवण्याच्या क्षेत्रात. वांदे आहेत का नाही? सर्वच गेलं ना भाऊ. तर मग याच्यामध्ये हा भ्रष्टाचार होत असताना पहा, जर आपण आपल्या भारताचा विचार केला तर भारतामध्ये आपलं राज्य गर्व बाळगायचा, बाकी कुठल्या क्षेत्रात नसो का, खड्डे जाऊ द्या चुलीत, इका जाऊ द्या चुलीत, है ना, बेरोजगारी जाऊ द्या चुलीत, त्याच्यानंतर शेतकऱ्याचे प्रश्न जाऊ द्या चुलीत, है का नाही. पण याच्यात मात्र तुम्ही टॉप आणले. शेतकऱ्याकडे कोणाचं लक्ष नाही, है ना, शेतकऱ्याच्या शेतीकडे कोणाचं लक्ष नाही. त्याच्यानंतर अलीकडे पडलेला दुष्काळ आहे, एकरी मदत, हेक्टरी मदत ते गेलं आणि त्याच्यात तुम्ही पुन्हा दाखवून दिलं की तुम्ही टॉपले आहेत. फडणवीस साहेब, तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब आहेत. काल परवा तुमच्या अक्षय कुमार साहेबांना मुलाखत घेतली, छान प्रश्न त्यांनी विचारले, त्याच्यात हाही प्रश्न जरासा येणं गरजेचा होता की साहेब ह्या प्रशासकीय यंत्रणेवर कंट्रोल कसं करायचं. आणि मी आवर्जून भाषणात देखील सांगत असतो, पहा एखाद्या नेत्याला रोडमध्ये, एखाद्या नेत्याला एखाद्या प्रोजेक्टमध्ये, एखाद्या नेत्याला एखाद्या टेंडरमध्ये पैसे कसे खायचे हे शिकवतोय कोण माहिती का? प्रशासनात बसलेला बकासूर भिकार चोट. नेता सातवी नापास असतो, त्याला धतुरा कळत नसते. ह्या पुलामध्ये किती पैसे खायचे सांगणारं कोण असते? हा, प्रशासनातलं वरिष्ठ पदावर बसलेला बकासूर.
मग आपल्याला सध्या जास्त शिकलेल्यापासून धोका आहे. काही नाही, 15 ऑगस्ट 26 जानेवारी, मेरे देश की धरती उगले हिरा सोना मोती, आणि दुसऱ्या दिवशी मैं सब कुछ खाती. हे आपल्या देशातलं वातावरण आहे. तर पहा जरा असं, हा आत्महत्या तर इशेत नाही हो. आत्महत्या करण्याचं कारण हा या जगात जेव्हा कळतंय चला आपलं कोणी नाही, आपल्या प्रश्नाला आधार देणारं कोणी नाही, तेव्हा मरण्याशिवाय त्याच्याकडे पर्याय नसतो. तर जर विचार केला तर भारतामध्ये पहा, देशात भ्रष्टाचार कमी करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार वारंवार मेहनत घेते, तरी देखील 2023 मध्ये देशभरात भ्रष्टाचाराची 1139 प्रकरणं समोर आली होती आणि त्यामध्ये काही राज्यांमधला भ्रष्टाचारांचा अहवाल समोर आला तेव्हा महाराष्ट्र आपला नंबर 1 ला आला आहे. गरजा महाराष्ट्र माझा खाला. पहा, उत्तर प्रदेश दुसऱ्या क्रमांकावर, आपल्या इथं प्रकरण 763 हे बी दिसते, मॅनेज झालेले इसे खलास, आंदोलन पॉकेट घेणारे इसे खलास, टेबला खालून पैसे घेणारे इसे खलास, फक्त कुठंतरी पेपर बिपर लाले तेवढे मोजलेत तर एवढे झालेत. हरियाणा 39, पहा आसाम 31, जम्मू काश्मीर 27, याच्यात आपला पुणे भारतात 28व्या क्रमांकावर, महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकावर भ्रष्टाचाराचे प्रकरण. हे फक्त पोलीस स्टेशनमध्ये ACBनं धाड पडल्यावर समोर आलेले, मॅनेज झालेले किती असतील, नो डाऊट अबाउट it, लक्षात घ्या. पहा, म्हणजे 1-2 लाख पगार असल्याच्या नंतर शेतात राब राब राबणारा एखादा शेतकरी तुमच्याकडे एखादं काम घेऊन त्याच्यासाठी तुम्ही अतिरिक्त पैसे घेत असाल तर मग जीभ काळी हे, 55 मध्ये पॅरालिसिस, पोरीचं लग्नही ती नशिबात नाही. कळलं का? आपण अख्खी झक मारून अभ्यास करून प्रशासनात जाताना जी तळमळ होती का, तिथं गेल्यावर त्या तळमळीचा अर्थ होतो की त्या व्यवस्थेत मी जाऊन लोकांना योग्य न्याय दिला पाहिजे, त्याचा मी जनसेवक आहे. <clears throat> कळलं का? हे तुमच्या मनात असणं गरजेचं आहे. ते नसेल तर मग पैसे खाण्याच्या उद्देशाने नोकरी किंवा राजकारणात तुम्ही येत असाल, तुम्ही पैसे खासाल, पण आपापाचा पैसा जास्त काळ साथ देत नाही. म्हणून विनंती आहे, त्या क्षेत्रात सामान्य जनतेला न्याय देण्याच्या उद्देशानं येणं गरजेचं आहे. आज पुणे प्रत्येक साधारण बारक्या बुरक्या शहरातल्या लोकांना वाटते पुण्याला जायचंय, फ्लॅट घ्यायचा, सेट व्हायचंय, मग याच्यासाठी का बापा?
हा एका दुरी तिरी गुल्या बादशाह याच्यासाठी नाही ना. हा, कुठल्याही आजकाल टेबलवर गेलो, कुठेही कॅबिनला गेलो, कुठल्याही प्रशासनात गेलो, अरे बाबा गोरगरीब असला त्याच्यावर आवाजाची पद्धत वेगळी, त्याला बोलण्याची पद्धत वेगळी. एखादा नेता आला सुरू, हा हे का नाही, कधी सुधारणार? गोरगरिबाचा कार्यक्रम किती दिवस ठोकायचा बाबा? हे आत्महत्याचं प्रमाण पहा, हे राज्यानुसार आत्महत्या पश्चिम बंगाल, महाराष्ट्र 22,687 आहेत. कारणं पहा, अनेक फायली आहेत. पैसा सरकल्याशिवाय टेबलवरून फाईल सरकत नाही, त्याच्यावर सही होत नाही. मग केवळ कृषीप्रधान बळीराजाचं राज्य येवो, गेली 400 वर्षापासून आपण बोंबलायलोत, कधी येणार आहे, नेमकं आणणार कोण आहे, कोण न्याय देणार आहे? आता हे अवल्या दुष्काळानं सर्वच वाहून गेलं का नाही? अनेक प्रश्न होते. सोयाबीन विकायची आहे, कापूस विकायचा आहे, <clears throat> मूग आहेत, उडीद आहेत, तूर आहे, याच्यातून मोठ्या पोरीचं लग्न आहे, पोराचं शिक्षण आहे, सावकाराकडून पैसे घेतले होते, बी बियाण्याचे पैसे आहेत, घरावर पत्र नवीन टाकायचे आहेत, घराच्या समोर जरासं बसायचं करायचे, अनेक प्रश्न, उत्तर काहीच नाही. आणि त्याच्यातून जर एखाद्या शेतकऱ्याची साधारण सुधारण फाईल सरकायला जर कोणी पैसे घेत असेल आणि तो एक गोरगरिबातून शिकून मोठा झालेला असेल, मग तशा अवलादी मेलेल्या बऱ्या. म्हणून विनंती आहे, तुम्हाला वाटलंच पैसे खायचे, <clears throat> नेत्या बित्याचे खा, कळलं का? त्याचा कार्यक्रम ठोका. दवाखान्यात गेल्यावर सध्या परिस्थिती एवढी वाईट आहे, डॉक्टरांना देखील विनंती आहे थोडं बिल कमी करा आणि शेतकऱ्यांना साथ द्या, कारण तुमच्या या कर्माला कोणी साथ देव न देव, पण देव तुम्हाला साथ देईल, आहे त्याच्यापेक्षा लय मोठं देऊन. म्हणून सध्या या शेतकऱ्यांच्या साथीला सर्वांनी उभं राहणं गरजेचं आहे. भ्रष्टाचार थोडा कमी करा, है ना. नोकरी किंवा राजकारण पैसे कमवून हवाबाजी करण्याचं साधन नाही, ते गोरगरिबाच्या मदतीला धावण्याचं एक माध्यम आहे, ते सर्वांनी लक्षात घ्यावं. हे आत्महत्यामध्ये महाराष्ट्र टॉप, भ्रष्टाचारामध्ये महाराष्ट्र स्टॉप, कळलं का? टॉपला जर महाराष्ट्र भ्रष्टाचारात जात असेल, मग आपण छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र म्हणतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा महाराष्ट्र म्हणतो, शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा महाराष्ट्र म्हणतो. मग त्या विचारावर खऱ्या अर्थानं आपण चालतोत का? त्या विचारावर आपण दीनदुबळ्या घटकांना न्याय देतोत का? हा प्रश्न स्वतःला विचारा. आणि मग विनंती करतो की केवळ या देशाला राजकारणी लोकांनी पोखरलं नाही, तर प्रशासनात गेलेल्या काही बकासुरांनी देखील पोखरले. त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे काल परवा आलेला अहवाल, त्यामध्ये भ्रष्टाचारात महाराष्ट्र टॉपला, महाराष्ट्र टॉप आणि पुणे शहर 28व्या क्रमांकावर. ओके, भ्रष्टाचार रोखूया, सामान्य जनतेला न्याय देऊया. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय भीम, जय शिवराय.